Audio Jungle.
माझे नाव वसुधा वैभव नाईक. मी शिक्षिका, समाजसेविका, कवयित्री आणि लेखिका. माझी स्वरचित कविता आहे चंद्रकोर. राया मला आणणारे, राया मला आणणारे, भरजरी लाल पैठणी नवी, त्यावर ब्रोकेडची चोळी मॅचिंग पण मला हवी. लाल पैठणीवर लाल झुमके, लाल पैठणीवर लाल झुमके, हातातले कंगन हवे लाल सोनेरी, हातातले कंगन हवे लाल सोनेरी. मेहंदी लाल चुटूक रंगेल छान, मेहंदी लाल चुटूक रंगेल छान, नव्या नव्या लाजऱ्या वधूपरी, नव्या नव्या लाजऱ्या वधूपरी. कमरेसाठी नवा कंबरपट्टा हवा, कमरेसाठी हवा कंबरपट्टा नवा, छानसा झुपकेदार गोंडेदार हवा. दंडावर वाकी हवी मला मोत्यांची, त्यावर मोरही छान मला हवा, त्यावर मोरही छान मला हवा. गळा शोभेल माझ्या मोतीहार, पैठणीवर असेल बेलगुट्टी छानदार. गळा शोभेल माझ्या मोतीहार, पैठणीवर असेल बेलगुट्टी छानदार. डोरलं मिरवेन मी झोकात, डोरलं मिरवेन मी झोकात, ललना तुझे रे लय घाटदार, ललना तुझे रे लय घाटदार. चंद्रकोर सजवेन उंच भाळी, चंद्रकोर सजवेन उंच भाळी, शोभेन होती चंद्रमापरी, शोभेन होती चंद्रमापरी. तू पाहतच राहशील मजला, तू पाहतच राहशील मजला, नैनी साठवून घेशील का मला, नैनी साठवून घेशील का मला. धन्यवाद.